जय श्रीराम मित्रांनो, मी sunuannagagarepatil. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. मित्रांनो, आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक नवीन विषय, तो म्हणजे गाडी शिकणे. मित्रांनो, आपण लहान असताना आपल्यालाही वाटायचं गाडी शिकावी. एकतर घरची परिस्थिती नसल्यामुळे गाडी नसायची किंवा घरी एखादा पाहुणा आला, आपण त्यांच्याकडे अपेक्षा केल्यानंतर ते द्यायला तयार नसायचे आणि ही भावना आपल्या मनामध्ये कायम तशीच राहून जायची. मित्रांनो, काल 26 तारखेला संगमनेर येथील बहिणीच्या घरी जागरण गोंधळाच्या कार्यक्रमानिमित्त मी जायला निघालो. माझ्या मुलालाही बरोबर येण्याचा हट्ट केला, पण परत यायला उशीर होणार होता म्हणून मी त्याला नकार दिला. तरीही तो हट्ट करू लागला, त्यामुळे आम्ही दोघेही संगमनेरला जायला निघालो. गावाबाहेर आल्यावरती मला लहानपणीचे दिवस आठवले आणि मला वाटलं की माझ्या मुलालाही तसं वाटत असेल तर. मी त्याला लगेच विचारलं की तुला गाडी चालवायची का? कारण आम्ही दोघं बरोबर असताना बऱ्याच वेळेस मी त्याला गाडी चालवायला दिलेली होती. लगेच तो म्हणाला की thank you पापा. म्हणजे त्याच्या मनामध्ये तोच विचार सुरू होता की पापा कधी मला गाडी चालवायला देत आहे. मित्रांनो, माझी सगळ्यांना विनंती राहील की बऱ्याच वेळेस मुलं घरच्यांना न विचारता घरच्यांच्या अपरोक्ष घराच्या बाहेर गाडी काढतात किंवा घरातून चावी घेऊन जाऊन गाडी चालवायला शिकण्याचा प्रयत्न करतात आणि बऱ्याच वेळेस आपल्याला अपघातांना सामोरे जावं लागतं. त्यासाठी मुलांना स्वतःहून गाडी शिकवा असं मला वाटतं. मी जर चुकीचं असेल तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, गाडी चालवत असताना मी त्याला वाहतुकीचे नियम, रस्त्यावरती चालताना आपली नजर किती चाणाक्ष असली पाहिजे याबद्दल मार्गदर्शन करत होतो आणि तोही व्यवस्थित गाडी चालवत होता. तेव्हा मित्रांनो, आपण स्वतःहून आपल्या मुलांना गाडी चालवायला शिकवा ही माझी विनंती राहील. आणि गाडी चालवत असताना मुलं भरधाव वेगात गाडी चालवता, म्हणून त्या प्रत्येक मुलांना माझं सांगणं आहे की मुलांनो, गाडी चालवत असताना आपल्या गाडीच्या मागच्या सीटवरती आपले आई आणि वडील बसलेले आहेत हे लक्षात ठेवा आणि मग गाडी चालवा, जेणेकरून आपण आपल्या कंट्रोलमध्ये गाडी चालवाल, हीच यातून एक अपेक्षा आहे. धन्यवाद. मी sunuannagagarepatil. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. जुम. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही बनवलेले सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.